आता थोड्याच वेळापूर्वी पी एस आय दिपक पारधे, ग्रामीण एल सी बी छ्त्रपती संभाजीनगर, पतंगाच्या मांजाने गळा कापला गेला आहे. सध्या त्यांना सिग्मा हॉस्पिटलमध्ये उपचाराकामी नेण्यात आले आहे. सर्वांना विनंती आहे की गाडी चालवत असताना गळ्याला दुपाटे, मफलर, मफ असे काहीतरी आवरण बांधा. हेल्मेटचा वापर करा आणि हेल्मेटचा वापर केल्यानंतर सुद्धा काही लोकांचे हेल्मेट अर्धवट असतात, खाली मानेपर्यंत असावे. आणि सोलापूरमधील सर्व नागरिकांना नम्र विनंती, गाडी चालवताना समोरच्या बाजूला व्यवस्थित बघून गाडी चालवावे, कारण मकर संक्रांती तर मध्ये काही लोक पतंग उडवतात. त्या पतंगाचे दोरी जर मांजा दोरी असल्यास लोकांना घातक आहे. पतंग उडवणाऱ्या सर्व लोकांना एक नम्र विनंती, मांजा दोरी पतंग उडवू नये. सध्या दोरीचे पतंग उडवावे. सर्वांना नम्र विनंती, जे कोणी मांजा दोरीचे पतंग उडवत असेल त्यांना नम्र विनंती, साधा दोरीचे पतंग उडवावे. गाडी चालवताना सर्वांना समोर व्यवस्थित बघून गाडी चालवावे. गाडी फास्ट चालवू नये, यामुळे तुम्हाला मांजाची दोरी दिसणार नाही. सर्वांना नम्र विनंती, काळजी घ्यावी. विनंती गाडी चालवणारे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.